नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, इकडे जरूर भेटा. कॅन्सर असू दे, ब्रेन ट्युमर असू दे किंवा डोळ्याचे विकार, पोटाचे विकार, कोणताही आजार असले तरी काय हरकत नाही. बी पी, शुगर, थायरॉइड, फट फॅट लो, कोणाची बॉडी लो असेल, लकवा, हार्ट अटॅक हे येऊ नये. दिमागामध्ये ठेवा मी काय बोलावलो ते. हार्ट अटॅक तुम्हाला जे लोक म्हणत आहे हार्ट अटॅक का सांगून येते का, लकवा बिमार का सांगून येते का, माझ्याकडे या, तुम्हाला बिमार केव्हा येणार आहे काय नाही, सर्व गणित आपल्याकडे आहे आणि तुम्हाला येऊ नये यासाठी आपल्याकडे इलाज आहे. अचानक तुम्हाला हार्ट अटॅक आल्याच्या नंतर इमर्जन्सी तुम्हाला तिकडे जाऊन पन्नास लाख पन्नास हजार किंवा लाखो रुपये लागतात. तसा जर बचाव करायचा असेल तर Janseva Ayurvedaमध्ये बिलकुल यायचं. आज आमच्याकडे हे ताई आलेले आहेत की त्यांना जे याच्या दाढाच्या समस्या काय आहेत हे जाणून घेतो. काय आहे मी मला सांग बरं, दाढाला काय आहे तुझं?
दाढ दुखते,
हे पकडा जरा माई, हे पकडा. हां, काय होते सांग,
दात सळसळ करायले.
किती दिवसापासून?
दोन तीन रोज.
त्याच्या पहिलं पहिले किती दाडा म्हणजे पहिलं समस्या चालू होते तुम्हाला? पहिले
पहिले एकदाच झाली होती, पुन्हा गोळ्यानं ते कमी झालं.
गोळ्या कमी झाली होती, पण गोळ्यानं कमी झाल्यामुळं मग तुम्ही इलाज थांबून ठेवल्या, बरोबर आहे?
हां. हो.
मग त्याच्यामुळे ते दाढ तर खराब झाली, मग दुसरी बी दाढ झाली ना, आता दोन्ही दाढ खराब झाल्या ना तुमच्या.
हो, दोन्ही साईडचे झाले.
हां, मग आपण तेच सांगाले की जनतेला तुमची एक दाढ खराब झाली याचा अर्थ तुम्हाला दाढचा रोग लागलेला आहे, आणि रोग लागण्या एक दाढ खराब झाली म्हणजे तुमच्या सर्व दाढ आहे की नाही खराबच होणार आहेत.
हं.
पण आपल्याकडे ट्रीटमेंट आपण काय द्यालो, हे ती खराब झाली पाहिजे, याच्यानंतर ती बाकीची दाढ आहेत त्याला रोग लागू नये, ते बी दाढ आहे की नाही खराब होऊ नये. आता तुम्ही म्हणाले पाणी पिल्यावर त्रास होते का?
हो.
सळसळ वगैरे कराले थंड पाणी पिल्यावर, आणि जेवणावर अटकाले का जेवण वगैरे?
हो. हो. नाही, जेवण जेवण इकून करतच नाही.
या इकडलं इकडल्या हां भाई सुचलं तू आता.
हा, इकडे हिचा हिचा आहे त्रास.
हां, आता इकडं गाल वगैरे सुचलं, हे हाड वगैरे दुखायला का?
हे दुखायले इकडे.
हे सर्व तो दुखायला आहे की नाही?
हां.
डोकं वगैरे, ताप वगैरे आल्यासारखं वाटायला, ताप वगैरे वाटायला आहे की नाही?
डोकं पण दुखायले. हो.
ते सर्व ही आहे. आणि कसं आहे बाई, तर तुझ्यासारख्या महिलाला जरा जागृती कर, बसल्या बसल्या जागी जे कोणाच्या दाढाच्या समस्या, जरा जरी दाढ सुरुवात झाली जरी दुखणं तरी त्याला लवकरात लवकर पाठवा.
हं.
म्हणजे दाढ त्रास झाली म्हणजे याचा अर्थ तुम्हाला रोग लागला, दे भगवंतानं तुम्हाला इशारा दिला की दाढ आता खराब होणार, म्हणजे कोणतं बी औषधाचं जे आपलं शरीर आहे ते एक इशारा देते आणि तवा तवा इलाज करणं लय चांगलं असते.
हां.
आता विनाकारण ते दोन दाढा गेल्या की नाही कामातून म्हणल्यासारखं, मग जर ते तवा एक दाढ दुखले दुखले की आली असती माझ्याकडं, ते दुसरी दाढ खराब झालीच नसती आपल्याकडं.
हं. हो. आम्हाला माहीतच नव्हतं ना.
हां, म्हणून तुला आता काय सांगाल मी माय की तू जे जे जागृतीपणा करत बाया बसल्यामध्ये आणि सांगायचं त्याच्यामध्ये काय, आता दात पाडण्यापेक्षा आपण दात रोख आली इथं, आणि जर जास्त दाढ खराब असेल मग बी औषध रोखत नाही, त्याला काढाच लागते, काढण्याचा इलाज माझ्याकडे नाही होत तर तिकडेच पाठवून देतो मी, नांदेडला पाठवून देतो.
हो. हं. हं.
हां, जेवढं होते निसर्गाप्रमाणे आपल्याकडे होत ते. मला या बा व्हिडिओच्या माध्यमातून हेच मा मला हे द्यायचं आहे की संदेश की जास्त बिमारी तुम्हाला कवा ना कवा इलाज करायचा आहे, कोणती बिमारी असू द्या, पण त्यापूर्वी लवकरात लवकर जर इलाज केला तर तुमची ती बिमारी वाढ होत नाही आणि लवकरात लवकर बसून जाते.
हं.
हे मला या व्हिडिओच्या क्लिपच्या माध्यमातून आता लोकांना वाटायला की मी जाऊ दे ना, उद्या फाय येते, परवा फाय येते, तेरवा फाय येते, महिन्यानं बघू, दोन महिन्यानं. अरे बाबा, ते वाढत जाते बिमारी, वाढ होते. दाताच नाही मी गोष्ट करायला, डोळ्याची म्हणा, हिअरची समस्या म्हणा किंवा लिव्हरची समस्या म्हणा, किडनीच्या समस्या म्हणा, डायलिसिस प्रॉब्लेम म्हणा, पोटाची विकार म्हणा, गॅस म्हणा, पित्त म्हणा, ॲसिडिटी म्हणा, ॲलर्जी म्हणा, या सर्व ज्या बिमाऱ्या आहेत ते वाढ होत राहते. त्याच्यामुळे लवकरात लवकर येऊन कशी बिमारी चांगली होईल आणि ताबडतोब कसं आपल्या निसर्गाप्रमाणे शरीर ठेवायचं असेल तर Janseva Ayurveda इस्लामपूर इथे यावे. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट बासष्ट तेवीस तीस. जय हिंद, वंदे मातरम. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा. धन्यवाद.